छत्तीस सुटण्यासाठी सज्ज. कोण होतोय छत्तीसाव्या गटामध्ये गट पास? आणि बॉक्सची व्यवस्था करा, सेमीच्या चिठ्ठ्या टाकायच्यात का कॅरेट मध्येच टाकायच्या?
आजच्या मैदानासाठी विशेष सहकार्य ज्यांचं लाभलं ते कोंढावळे गावचे उपसरपंच आदरणीय निलेश भाऊ धनवडे, आपलं सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे.
छत्तीस सुटतोय. छत्तीस मध्ये बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा. महिलांचं सुद्धा या ठिकाणी सकाळपासून गॅलरीत बघून मैदान बघतायत. खास सूट होती महिलांना पन्नास टक्के आरक्षण आणि महिला या ठिकाणी सावलीला बघून मैदान बघतायत. काही महिला या बैलगाडी क्षेत्रात आल्या, काही मालकीन आहेत, काही सुट्टी मेकर आहेत. असे बैलगाडी क्षेत्रामध्ये सुद्धा महिलांनी पाऊल ठेवलेलं आहे. सुटला छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. एक बाद झाला, तिघ जण पळतात, चौघ पळत होती, दोघ जण बाद झाली. या ठिकाणी तिघांच्यात लढत चालू आहे. पड्या सुंदर अशी गाडी पळते गोळीची, अतिशय सुंदर गती बरोबर शिस्त लावली गोळीनं बैलाला. जोडीचा या ठिकाणी पळत होता, परंतु शेवटला काही घडू शकत होतं. अनुभव कमी आला. मूर्ती लहान कीर्तिमान असणारा असा गोळी ड्रायव्हर मुळशीचा. घ्या गट क्रमांक छत्तीस चा निकाल घ्या. हबप म्हणता येणार नाही त्यांना. सात बारा उतारा आमच्याकडे.